यो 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 यो. दमाने दमाने. ए कृष्णा, कुठे आहे तू? वाव, किती पाणी! बघू बघू बघू, किती पाणी खोल आहे का? ओ, शपथ, किती पाणी आहे बघू. एवढं आहे का? हा? अरे तो झोपला तर दिसायचं पण नाही कृष्णा.
बस बरं खाली.
खाली बस बरं दगडावरती. काय होते पूजा? पाय दुखायला लागला? भिजली?
आता म्हणते ती एकदम सपाय रस्ता नसायला पाय पाण्यात उगत.
सरकार कशाला इथं डोंगरात येतंय ग? सरकार बाहेर. हा. मग मी काय करतोय का, अर्ज करतो आहे इथून मस्तपैकी हायवे करायला सांगतो.
इथनं नाही हवे, पाण्याच्या बाजूने, एका बाजूने.
पाण्याच्या बाजूने हायवे करायचा का?
हा, एका बाजूने, म्हणजे कशी माणसं यायला जायला वाटणार गं.
बर बर, ठीक. काय हो पिवड्या, काय झालं? पिहू, तुला कुठे नेऊ ना? पिवड्या, काय झालं? चालती तुरु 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 चालतं माझं पिलू.
चला.
कसं चालतं? ओयो, इथंच लागले खेळायला. पिवड्या, इथंच नाही खेळायचं, तिकडे जायचंय. चला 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 चला, तिकडे चला. ए कृष्णा, कृष्णा हो. अरे थांब की मला येऊ दे. तर चालताना खतरनाक पाय दुखायला लागलेत मित्रांनो, कारण सगळं पाण्यात असल्या गोळ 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 दगडातनं चालावं लागतं या. <laughs> काय झालं? काय झालं? होय कृष्णा, कृष्णा, जाशील वाहून. कृष्णा, पडशील. दमाने दमाने तात्या, दमाने दमाने दमाने. ए गेला रे. खतरनाक. ओके, चल बाबू, चला. अरे माझं पिल्लू, अरे माझं झिंगा. वू. होय. ओके, मम्मी संग या. काय झालं? हो, काय झालं? पिवड्या, तू तिथंच लागले खेळायला. वाव. अयो पिहू, तुला कुठं नेऊ? डोंगरात नेऊ? काय झालं? ओ आईच्या गावात, आता काय खरं नाही. काय काय झालं? चला, आपण माघारी जायला लागलं तर. आणि इथून तर रस्ता बाकी उडसा. चला की, चलो पिहो, चलो.
अरे ही खाली काकालाच बसा नाही.
चल.
खालीच उतरायचं म्हणते.
क्या है नीचे?
अगं इथं एक तर गव्हर्नमेंटने जाण्यास मनाई केली, लोकच जातात कंटाळल्यावर. चला, आणि तू म्हणते गव्हर्नमेंटला रस्ता करायला पाहिजे तिथं.
येते का पाण्यात नाही येते का? इथंच खाली काय बघ, काय काय इथं बघ, बघ काय काय बघत ये नी पिवडे, बघत ये काय. ओय पिऊ.
आहे असं ये.
तू चालणार नाही बा आता, होय ग? <laughs> हो.
तर पिवडी कशी चलते.
अयो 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 अयो, सांडलं सांडलं सांडलं. <laughs> तिला काय कळायला पाहिजे बाग कशी.
कृष्णा, ए कृष्णा, कसं वाटतंय तुला इथे येऊन? काय आहे पुढं? आय शपथ, वाव. चल चल चल. मित्रांनो, ह्या पहाडी एरियामध्ये आता अजून आम्हाला पुढं पुढं जायचंय आणि कृष्णा सगळ्यात पुढं चाललाय. कृष्णा, ए इकडे इकडे बाबू, ए इकडे. कृष्णा, कसं वाटतं इकडे सांग, कॅमेरा इथं बघून सांग. कसं वाटतंय कृष्णा? चला, पाण्यात गेलेलं परवडतं बाबा, तिथून पायस पीस सरकलं ना. का हुआ भाई साहब, का हुआ? कोणा दिक्कत तर नाही? कृष्णा, पळू नको, थांब. चला आप्पा. आई, कसं वाटतंय? आईने ठेवले कडे इथं. पिहूला चलायचंय आपा, सोडता का पाण्यात तिला? तर फायनली मित्रांनो, आपण आलो आहे वॉटरफॉलला, जे की आपल्याला बघायचा होता तो वॉटरफॉल आलेला आहे इथं.
चल, तुला लय पुढं जायचंय धबधबा बघाय. सगळ्यांच्या आधी सगळी इथं महाग इथं घेऊन पुढे चाललाय. चल बाबा चल. बघा, वाहून बिहून जाशील. दमानी चल चल. वाहून चाल.
पवाय जायचं का र? जा की मग जा. मी कशाला? जा की तू. तो पप्पा तिथे थांबला, जा पप्पाला बोलून आण जा.
रोज जायचं मध्ये जाऊन झोपायचं.
मामा काय आलं नाही तर कृष्णा म्हणतोय जायचं पवायला ना. आता इकडे आलोय मामाला घ्यायला, ही इथं थांबल्या तर. तर चला इकडे आता मामा पण आल्या तर. कृष्णा आले की पप्पाचा पवायला, पप्पाला घेऊन. कृष्णा चाललाय पवायला. चल की, चल की, पवायचं होतं ना तुला. चल की आतमध्ये. दादाला घेऊन आला वैर.
इथं कृष्णा चालली मस्ती. कृष्णा, ए कृष्णा, मस्ती एन्जॉय. ए.
चालेल.
तर हाच आहे फलटण मधील धुमाळवाडीचा हा वॉटरफॉल आणि इथं मारतोय कृष्णा एन्जॉय. कृष्णा, तू साफ झाला, साफ झाला काय? पोहायला लागला? चल, तुझा एक फोटो काढू मस्त पैकी. हा, काय करायचं? इकडे कृष्ण एन्जॉय करतोय. हा, आतमध्ये जायला तर कोणच नको म्हणते, पूजा पण नको म्हणते. ही तर जाऊन आला तिकडं आता. ए, तू कॅमेरा घेऊन कुठं मग? कॅमेरा घेऊन नको.
तर मित्रांनो, इथं पोहून बिहून मस्तपैकी झालंय आणि आता आपल्याला जायचंय घरी. इथं हळूच पाणी येतंय, ते बारकं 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 तिथं गेलं तर.
आम्ही आता इथंच थांबलोय बघा मित्रांनो. इथं बघा धबधबा आहे आणि थोडंसं इथं आलोय, कारण आम्ही बरोबर खायला आणलं होतं भाकरी बिकरी, शेंगा, चिवडा. ते काय तिथं खाणं झालं नाही, जागाच नाहीये. इथे थांबून आता आम्ही खातोय. हे बघा, कृष्णा इथं बसला लगेच खायला. ए कृष्णा, दुसऱ्याचा विचार करला का?
आपा बघा कुठे गेल्या तिकडं.
आपा मोकळी झाला, तुम्ही एवढ्या वरती गेला. काय आमचा फोटो काढावा लागला.
मी म्हणले आपा बघ कुठे गेले.
अयो, बोरीचं झाड, पण ह्याला बोरच नाही तर काय झालं? अरे बोर नाहीत, पण बोरीचं झाड आहे पण. मित्रांनो, हा जो धुमाळवाडीचा वॉटरफॉल आहे ना, बघण्याची आमची हौसच मिटते. कारण आहे ना, ठीक आहे लांब असा ना का, पण 2-3 किलोमीटर आहे इथून, चालण्यास काय वाटत नाही. पण त्याच्यातला रस्ता जर असणार असेल, हे बघा रस्ता, हे पाणी आणि असले खड, पाण्याने पाय उचलत नाही, पाय जड झालेत आणि त्याच्यामध्ये असले दगड, असे गोल गोल वाकड तिकडे त्रिकोणी कसले पण दगड, वैताग येतो चालायला. आम्ही कमीत कमी 1 तास झाला, आम्ही 1.5 किलोमीटर अंतर चालतोय.
आमचं फिरून झालं, आम्ही चाललो घरी. एवढी गाडी चालवते आमची बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. Bye bye.